अभिनेत्री प्राजक्ता माळी गेल्या काही दिवसांपासून तिच्या फुलवंती या सुपरहिट चित्रपटामुळे चर्चेत होती. मात्र आता ती एका वेगळ्या कारणामुळे चर्चेत आली आहे. बीडमध्ये सरपंच हत्या प्रकरणी मंत्री धनंजय मुंडे यांचे निकटवर्तीय वाल्मिक कराड यांच्यावर आरोप होत आहेत. या प्रकरणावर प्रतिक्रिया देताना परळी पॅटर्न म्हणत भाजप आमदार सुरेश धस यांनी प्राजक्ता माळीचं नाव घेतलं होतं. त्यावरून प्राजक्तानं थेट त्यांची महिला आयोगात तक्रार केली आणि पत्रकार परिषद घेत राजकारण्यांना खडेबोल लगावले होते. त्यानंतर आता सुरेश धस यांनी प्राजक्ता माळीची प्रसार माध्यमांसमोर माफी मागितली आहे. दरम्यान आता प्राजक्ता माळीनं सुरेश धस यांचे आभार मानलेत. प्राजक्ता माळी म्हणाली की तुम्हा सगळ्यांना माझा नम्रतापूर्वक नमस्कार. सबंध महाराष्ट्राचे मी सर्वप्रथम मनापासून आभार मानते. पत्रकार परिषद घेतल्यापासून मी आणि माझं कुटुंब यांना शेकडो मेसेजेस, फोन कॉल्स आणि सोशल मीडिया टॅग आलेत. महिलांच्या सन्मानासाठी समाजातील सर्व स्तरातून आवाज उठवला गेला, पाठिंबा दिला गेला, समर्थन दिलं गेलं. त्यामुळे आम्हाला खूप बळ मिळालं, समाधान वाटलं. खूप धन्यवाद. त्याचबरोबर माननीय आमदार सुरेश धस यांचे देखील मी मनापासून आभार मानते. त्यांनी अत्यंत मोठ्या मनानं समस्त महिला वर्गाची माफी मागितली, दिलगिरी व्यक्त केली. दादा खूप धन्यवाद. असं करून तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांचे पाईक आहात हे दाखवून दिलं. छत्रपतींची भूमिका महिलांच्या सन्मानासाठी किती कठोर होती हे आपण सगळे जाणतो आणि छत्रपतींची ही भूमिका, त्यांचे विचार पुढे इथे चालवले जातील हेच तुम्ही या कृतीतून दाखवलं गेलं. तसंच प्राजक्ता पुढे म्हणाली, आमदार साहेबांनी माफी मागितल्यामुळे मी त्यांच्यावर कोणतीही कायदेशीर कारवाई करणार नाही, करू इच्छित नाही. आज या संपूर्ण प्रकरणावर माझ्याकडून पडदा टाकत आहे.
आमदार श्री सुरेश धस यांचे देखील मी मनापासून आभार मानते. अत्यंत मोठ्या मनानं त्यांनी देखील समस्त महिला वर्गाची माफी मागितली, दिलगिरी व्यक्त केली. दादा खूप धन्यवाद. असं करून तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांचे पाईक आहात हे दाखवून दिलं. आमदार साहेबांनी माफी मागितल्यामुळे आता मी त्यांच्यावर कोणतीही कायदेशीर कारवाई करणार नाहीये, मी करू इच्छित नाही. आणि आज या संपूर्ण प्रकरणावर माझ्याकडूनही मी पडदा टाकते.